त्यांना म्हटलं विरोधकांना की आमच्या सावत्र भावांना अं, देव सुबुद्धी देव.
या काय आहे माहिती आहे का, मुख्यमंत्री महोदयांची यात काही चूक नाही. मुख्यमंत्री महोदयांना एक स्क्रिप्ट लिहून दिली जाते आणि टेलिप्रॉम्प्टरवर जशी काही स्क्रिप्ट मिळेल तसे ते बोलत राहतात. त्यामुळे त्यांच्या स्क्रिप्टमध्ये जे शब्द येतात, सावत्र भाऊ, सख्खा भाऊ, अजून काही वेगवेगळा भाऊ, हे शब्द त्यांना आठवत राहतात. ज्या लोकांना म्हणजे सन्माननीय शिंदे साहेब हे शाखा प्रमुख होते, शाखा प्रमुखाचे ते महानगरसेवक, महापौर, पुढे विभाग प्रमुख, नेता आणि त्यानंतर नगरविकास मंत्रालयापर्यंत ते पोहोचले. त्यांना कधीही वाटलं नाही की महाराष्ट्रातल्या लेकीबाळी आपल्या बहिणी आहेत. विशेष म्हणजे ते मुख्यमंत्री झाले साधारण जून दोन हजार बावीसला, पण तेव्हाही त्यांना असं वाटलं नाही की आपण महाराष्ट्रातल्या लेकीबाळी आपल्या बहिणी आहेत. पुढे दोन हजार तेवीस उजाडलं, तेवीसला पण त्यांना महाराष्ट्रातल्या लेकीबाळी बहिणी वाटल्या नाही. दोन हजार चोवीसला जेव्हा लोकसभेत लोकांनी, ज्याला आमच्या मराठवाड्याच्या भाषेत हबाडा देणे म्हणतात, तो हबाडा दिला, त्यानंतर त्यांना अचानक वाटायला लागलं की नाही, महाराष्ट्रातल्या लेकी आपल्या बहिणी आहेत. सरळ सरळ महिला मतदारांना प्रभावित करण्यासाठी इतकं बेमालूम खोटं बोलणारे सन्माननीय मुख्यमंत्री, जर खरंच बहिणींची काळजी असेल तर बहिणींच्या सुरक्षेचा विचार त्यांनी सगळ्यात आधी प्राधान्यक्रमाने हातात घेतला असता, जो ते अजूनही हातात घेत.